श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आपण बऱ्याच जणांनी हे ऐकलेलं असेल की देवपूजेमध्ये अगरबत्ती वापरणं वर्ज्य आहे, पण हे नक्की काय आहे, हे खरं आहे की खोटं आहे, शुभ आहे की अशुभ आहे, हे संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्हाला जी काही माहिती सांगणार आहे त्यानुसार हे समजून जाईल की नक्की खरंच आपण अगरबत्ती लावावी, अगरबत्ती आपल्या घरामध्ये वापरावी किंवा मग नाही वापरू. तर बघा, आपल्या हिंदू धर्मातील प्रत्येक गोष्ट ही शास्त्रमान्य असते, वैज्ञानिक दृष्ट्यासुद्धा किंवा वैज्ञानिक गोष्टीसुद्धा याच्यामध्ये येतातच आणि त्याच्याचमुळे आपला हिंदू धर्म जो आहे तो समस्त मानवजातीच्या कल्याणाच्या गोष्टी आपल्याला सांगत असतो. त्यापैकीच हे एक आहे की अगरबत्ती वापरू नये, पण नक्की का वापरायची नाही किंवा मग याचा संबंध नक्की काय आहे, तर बघा संपूर्ण व्यवस्थित अशी माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. आता आपल्या हिंदू धर्मशास्त्राप्रमाणे बांबू जाळणं हे निषिद्ध मानलं जातं. कोणतीही पूजा असेल, हवन असेल आणि होमामध्ये सुद्धा आपण बांबूचा वापर करत नाही. इतकंच काय, चितेमध्ये सुद्धा बांबू जाळणं निषिद्ध आहे. शास्त्रानुसार बांबू जाळल्याने आपल्याला पितृदोष लागत असतो. आता जेव्हा तिरडी जाते तर बघा, तिरडी चितेत न जाळण्याचं सुद्धा कारण आहे, तर ते कारणसुद्धा हेच आहे. बघा, बांबूमध्ये शिसं आणि दुसरं हेवी मेटल असतं आणि जर बांबू जाळला गेला तर ह्या हेवी मेटलचं आणि शिशाचं ऑक्सिडेशन होऊन लीड ऑक्साईड आणि हेवी मेटलचे ऑक्साईड बनतात. हे ऑक्साईड न्यूरोटॉक्सिक म्हणजेच मज्जासंस्थेला खूप घातक असतात. मानवाच्या मज्जासंस्थेला ते खूप घातक असतात. अगरबत्तीमध्ये सुगंधासाठी पॅथालेट नावाचं एक विशिष्ट असं रसायन वापरलं जातं आणि त्याच्यामुळे पॅथॅलिक ॲसिडचं एक इस्टर ते आहे आणि ते सुद्धा आपल्या शरीरासाठी घातक असतं. ज्या बांबूला चितेतसुद्धा आपण जाळत नाही तर त्या बांबूला आपण रोज घरामध्ये जाळतो. विश्वास आपल्याला कुणालाही बसणार नाही. हो, रोज आपल्या घरामध्ये हे घडतं, कारण जेव्हा आपण अगरबत्ती वापरतो तिला जर जी काडी आहे ती बांबूची वापरलेली असेल तर ही आपल्या शरीरासाठी अत्यंत घातक आहे. अगरबत्तीमध्ये बांबूच्या लाकडाचा उपयोग होतोच होतो हे आपल्या सगळ्यांना माहीत आहेच. हे घातक रसायनसुद्धा अगरबत्तीच्या सुगंधासह श्वासाद्वारे आपल्या शरीरामध्ये प्रवेश करतं. अशा प्रकारे अगरबत्तीचा सुगंध हा आपल्यासाठी खूप घातक असतो. आपल्या शरीराला याच्यामुळे खूप हानी पोहोचते आणि आपलं जे फुफ्फुस वगैरे जे आहेत किंवा श्वसननलिका ज्या आहेत त्या खराब होतात. आपल्याला पुढे जाऊन ह्या रसायनांमुळे शरीरामध्ये कर्करोग किंवा पक्षाघातासारखा भयानक आजारसुद्धा होऊ शकतो. तर ही रसायनं जी आहे ती आपल्या लिव्हरसाठी सुद्धा खूप घातक असतात. धार्मिक विधीमध्ये सगळ्या ठिकाणी बघा आपल्याला काय शब्द ऐकायला मिळतो. कुठेच आपण जेव्हा पूजा करतो धूपम समर्पयामी, दीपम समर्पयामी, कुठेच आपल्याला अगरबत्ती समर्पयामी असं दिसत नाही. म्हणजेच काय की धार्मिक विधीमध्ये सगळ्या ठिकाणी धूप हाच शब्द वापरला गेला आहे. पूजेमध्ये धूप, दीप, नैवेद्य असाच उल्लेख आपल्याला आढळतो. भारतामध्ये अगरबत्तीचा जो वापर आहे तो इस्लामच्या आगमनानंतर आलेला आहे असं आढळतं. इस्लाममध्ये मूर्तिपूजा निषिद्ध असल्याने मूर्तिपूजाच केली जात नाही. तिथे अगरबत्ती ही मजारवर किंवा मग थडग्यावरती लावली जाते. म्हणजे जी अगरबत्ती आपण आपल्या देवघरामध्ये लावतो तर तिथे ती अगरबत्ती जी आहे ती थडग्यावरती लावली जाते. आपल्या हिंदू धर्मानुसार आपण प्रत्येक गोष्ट ही वैज्ञानिकदृष्ट्यासुद्धा विचार करतोच त्या गोष्टीचा आणि त्याचबरोबर शास्त्रसंमत असेल तरच त्या गोष्टी ज्या आहेत त्या आपण पाळतो. आता बऱ्याच अशा गोशाळा आहे की ज्या धूपकांडी बनवतात, त्या भाकड गावरान गाईच्या शेणापासून बनवलेल्या असतात. त्या धूपकांडीपासून आपल्यासाठी ऑक्सिजन तयार होतो आणि आपल्याला जसं जमेल तसं फक्त आपण धूपच वापरला पाहिजे. एक वेळ तुम्ही अगरबत्ती नका वापरू किंवा धूप जर वापरणं शक्य नसेल तर धूपही नका वापरू. पण मग जर तुम्हाला असं माहीत आहे की अगरबत्ती आपल्या शरीरासाठी घातक आहे किंवा काही लोक ती अगरबत्ती फक्त थडग्यावरती वापरतात, तर मग आपण आपल्या देवपूजेमध्ये अगरबत्ती कशी वापरायची आणि का वापरायची हा मॅसेज जो आहे तो आपण प्रत्येकाला द्यायला हवा. कारण की हे आपल्या शरीरासाठी सध्या बघा कर्करोगाचं प्रमाण खूप वाढलेलं आहे, या असे आजार जे आहेत त्यांचं प्रमाण खूप वाढलेलं आहे आणि याला कुठेतरी आपली जी चुकीच्या पद्धती आपण अवलंबत आहोत तर त्याचासुद्धा परिणाम असू शकतो. बघा आपण लक्षात घ्या, आपण नेहमी म्हणतो धूपम समर्पयामी, दीपम दर्शयामी म्हणतो आणि अगरबत्ती समर्पयामी असं कधीच म्हणत नाही, नैवेद्यम समर्पयामी. तर या गोष्टी ज्या आहेत ह्या लक्षात घेऊन अगरबत्ती आपण न वापरलेलीच बरी. तुम्हाला शक्य असेल तर जास्तीत जास्त तुम्ही धूपचा वापर जो आहे तो करू शकता आणि धूपसुद्धा घेताना तो नेहमी रासायनिक न घेता आपला जो शेणापासून बनलेला असतो तर तो घ्यायचा किंवा मग आपले फ्लावर्स वगैरे असतात घरामध्ये आपण देवपूजेसाठी आणतो तर त्यांच्यापासून तुम्ही घरच्या घरी धूप बनवून तो वापरला तर तो आपल्या श्वसनलिकेला कुठल्याही प्रकारची हानी पोहोचवत नाही. कारण हे सर्व गोष्टी ज्या आहेत त्या नैसर्गिकरित्या बनलेल्या असतात आणि म्हणूनच रासायनिकरित्या बनलेल्या गोष्टींपेक्षा नैसर्गिकरित्या बनलेल्या ज्या गोष्टी आहेत त्या आपण आपल्या रोजच्या जीवनामध्ये वापरायला हव्यात. तर अगरबत्ती वापरणं शुभ की अशुभ यापेक्षा आपल्यासाठी ते चांगलं की वाईट हे आपण विचार करणं फार महत्त्वाचं आहे. माहिती आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.